एका पाठोपाठ एक तोफगोळे किल्ल्यावर आदळत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वतःचा राजवाडा, स्वराज्याच्या इतिहासाचा साक्षीदार असलेला तो वाडा आगीत पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. सलग अकरा ते बारा दिवस रायगड किल्ला इंग्रजांच्या तोफाच्या मारामुळे आणि लागलेल्या आगीमुळे जळत राहिला. या आगीतून महाराजांची समाधी कशीबशी वाचवता आली, पण स्वराज्याची अनेक अमूल्य आठवणी आणि दस्तावेज कायमचे नष्ट झाले. हा इंग्रजांनी केलेला केवळ एक विजय नव्हता, तर ते मराठ्यांच्या पराभवाचे आणि त्यांच्या अस्मितेच्या चिंधड्या उडवण्याचे क्रूर प्रदर्शन होते. रायगड दोन वेळा जळाला, दोनदा तो राखेतून उठला. ही केवळ इमारतीची राख नव्हती, तर ती होती मराठ्यांच्या अदम्य इच्छाशक्तीची, त्यांच्या शौर्याची आणि स्वराज्यासाठी केलेल्या त्यागाची साक्ष. रायगड आजही उभा आहे आपल्या गौरवशाली इतिहासाची गाथा सांगण्यासाठी. प्रत्येक जळलेल्या विटेतून, प्रत्येक उद्ध्वस्त झालेल्या भिंतीतून तो आजही आपल्याला आव्हान देतो, मी जळालो पण संपलो नाही. मी लढलो आणि आजही उभा आहे. माझ्याकडे येऊन बघा, मी तुम्हाला पराभवावर मात करण्याची प्रेरणा देईन. रायगड किल्ला हा केवळ एक डोंगर आणि काही दगड नाहीत, तो तो आजही आपल्यासाठी अग्निदिव्यातून तावून सुलाखून निघालेला अजरामर झालेला इतिहास आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य दिव्य पुतळे उभे करण्याची गरज नाही, तर गरज आहे त्यांनी तयार केलेले आणि जपलेले किल्ले सुरक्षित ठेवून त्या किल्ल्यांना जीवनदान देण्याची. एक पुतळा उभा केला तर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे किती महान होते हे समजेल, पण त्यांनी उभे केलेले किल्ले सुरक्षित केले आणि त्या किल्ल्याची जपणूक केली तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे कर्तृत्व आणि पराक्रम किती महान होता हे जगाला समजेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.